आजपासून मार्गशीर्ष महिना सुरू झाला आहे. मार्गशीर्ष महिना हा भगवान विष्णूंचा अतिशय प्रिय असा महिना मानला गेला आहे. ह्या महिन्यात बऱ्याच काही गोष्टी आपण करत असतो. मंत्र साधना, देवपूजा अर्चा, बऱ्याच काही गोष्टी आपल्याकडनं घडतात. आता त्या कुठल्या, तर बघा, मार्गशीर्ष महिन्यात लक्ष्मीचं पूजन केलं जातं. म्हणजेच मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार ज्या दिव ज्या दिवशी आपण माता लक्ष्मीची पूजा केली जाते. त्याच्याच बरोबर येतो दत्त जयंती. मार्गशीर्ष महिन्यात दत्त जयंती सुद्धा असते, चंपाषष्ठी सुद्धा असते, गीता जयंती सुद्धा असते. अशा विविध सगळ्या हिंदू धर्मातील ज्या काही सणवार आहे त्याच्यामध्ये मार्गशीर्ष महिना हा महत्त्वाचा मानला गेला आहे. ज्या पद्धतीने श्रावण महिना महत्त्वाचा आहे त्याच पद्धतीने तेवढाच महत्त्वाचा आणि पवित्र असा मार्गशीर्ष महिना आहे. ह्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये भगवान विष्णूंची आपल्यावर अखंड कृपा व्हावी, कारण ते संपूर्ण सृष्टीचा कारभार सांभाळतात. त्यांची कृपा आपल्यावर राहावी, आपल्या आयु आयुष्यातील काही दुःख संकट आहे ते कमी व्हावे म्हणून ह्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये भगवान विष्णूंची जास्तीत जास्त सेवा करावी. ह्या संदर्भातली ना सविस्तर आणि अतिशय सुंदर माहिती लवकरच घेऊन मी येईल. आजच्या व्हिडिओमध्ये भगवान विष्णूंची अतिशय महत्त्वाची सेवा आणि सगळ्यात उच्च कोटीची सेवा म्हणजेच काय, मार्गशीर्ष महिन्यात सत्यनारायण कसे करावे, कधी करावे, किती करावे, त्या संदर्भातली माहिती आज आपण बघणार आहोत. बघा, आजपासून मार्गशीर्ष महिना सुरू झालाय. तो आपल्या तो जवळजवळ वीस तारखेपर्यंत असणार आहे. म्हणजे अठरा तारखेला शेवटचा मार्गशीर्षचा गुरुवार आहे, एकोणावीस आणि वीसला अमावस्या येते. मग काय, आपल्याला अठरा डिसेंबर पर्यंत तुम्हाला जेव्हा जमेल तेव्हा तुम्हाला <clears throat> सत्यनारायण करायचं आहे. वैयक्तिक सांगायला गेलं तर खरंच ज्या घरात दर महिन्याला सत्यनारायण होतं त्या घरात कधीही कशाची धनधान्याची, पैशाची कधीही कशाची कमी पडत नाही. पण तुम्हाला जर कुठल्या कामासाठी संकल्पयुक्त सत्यनारायण करायचे असेल आणि जर तुम्ही ते मार्गशीर्ष महिन्यात कर केले तर तुमच्या मनोकामना पूर्ण होतातच. माझा हा वैयक्तिक अनुभव सांगते. खरंच हे सत्यनारायण खूप प्रभावी आहे, खूप सुंदर आहे आणि खूप साधं आहे. बघा, आधी तर आता मनातल्या इच्छा म्हणजेच काय, जवळचे अनुभव सांगते. एक ताई होत्या, थोडासा मोठा विषय होईल पण पटकन सांगते. एक ताई होत्या, त्यांना सात सातवीला मुलगी होती. दुसरा बाळ व्हावं असं त्यांची इच्छा होती आणि त्यांनी एकशे आठ सत्यनारायण केले. म्हणजे त्यांनी इतकी सेवा केली की त्यांच्या नशिबात पण ते नव्हतं तरी ती महाराजांच्या कृपेने ते त्यांना भेटलं. दुसरा त्यांना मुलगा झाला. आता मुलगा व्हावा म्हणून नव्हती केली बरं का, आधीच क्लिअर करते. दुसरी संतान आपत्ती व्हावी, दुसरं बाळ व्हावं म्हणून ती केली होती. डॉक्टर डॉक्टरांची सल्ले, डॉक्टर म्हणायचे की वय झालं आहे आईचं, होणार नाही. पण ते शेवटी त्यांची सेवा इतकी तत्पर होती की त्यांना ते देवाला त्यांना ते द्यावंच लागतं, म्हणजे त्यांना ते द्यावंच लागलं. त्याच्याबरोबर बऱ्याच असं महिलांचं आहे की ताई आम्ही सत्यनारायण केले, प्रेग्नन्सी राहिली, ताई आम्ही सत्यनारायण केले आम्हाला जॉब लागला, ताई आम्ही सत्यनारायण केले उद्योगधंद्यात बरकत आली, ताई आम्ही सत्यनारायण केले अडलेले पैसे मिळाले. अशा असंख्य त्यांच्या ज्या काही अडचणी होत्या त्याच्यासाठी त्यांनी सत्यनारायण केले आणि महाराजांच्या कृपेने त्यांच्या इच्छा त्या पूर्ण झाल्या. म्हणून सांगते, ह्या मार्गशीर्ष महिन्यात कमीत कमी पाच, सात, नऊ, अकरा, एकावन्न. आता एकावन्न सत्यनारायण करायचं म्हटलं तर नंतर ते एक्सटेंड होतात, अर्थात नंतर ते म्हणजे एकावन्न म्हणजे ते मार्गशीर्ष महिन्याच्या पण नंतर ते एक्सटेंड होता, नंतर ते वाढल्या जातात, हरकत नाही, तेव्हा जरी वाढलं तरी तुम्ही सत्यनारायण करू शकता. आता ज्या पद्धतीने आपण मांडणी करतो, फोटो मी इथे तुम्हाला दिसतोय, ज्या पद्धतीने आपण मांडणी करतो, जशी आपण मांडणी करतो तशीच मांडणी करायची आहे. एवढंच आहे. आता दरवर्षी मी अकरा सत्यनारायण घालते लगातार. आता ह्या वर्षी जरा लग्न कार्य आहे आणि बऱ्याच काही गोष्टी आहेत, त्याच्यामुळे मी माझं वैयक्तिक सांगते, अकरा नाही जमणार तर महाराजांच्या कृपेने त्यांना जेवढं करून घ्यायचं आहे पण नऊ तरी करण्याचा प्रयत्न आहे. एवढंच आहे. ते मार्गशीर्ष म्हणजे दत्त जयंतीच्या आधी होतील किंवा नंतर होतील, तुम्हाला जसं जमेल, तुमचा मासिक धर्म वगैरे सगळं सोडून तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही करू शकता. लग्न कार्य सोडून जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही करू शकता. आणि अगदी तुम्हाला करायचंच असेल आणि समजा मला अकरा सत्यनारायण करायचे आहे, माझे चार सत्यनारायण झाले, नंतर मला मासिक धर्म आला, मग ते चार दिवस स्किप करायचे, नंतर तुम्ही सेवा कंटिन्यू करू करू शकता. सत्यनारायण कोणीही करू शकतो. ताई मी प्रेग्नेंट आहे, करू शकता, स्वतःच्या घरात करू शकता. विधवा असं अजिबात मनात आणायचं नाही. प्रत्येक महिला, प्रत्येक स्त्री प्रत्येक सेवा करू शकते, पुरुषही करू शकता. हा, एवढंच की तुम्हाला विटाळ आला सुद्धा, आणि मला माहिती की माझ्या घरात समजा कोणीतरी डिलिव्हरी होणार आहे तर मग अट्टहासच करायचा नाही आपण. काय होतं ना, मग ते चौदा पंधरा दिवस ते असे होऊन जातं, मग तो एक्सटेंड होतो आणि अजून वेळ लागतो. त्याच्यापेक्षा जर कोणी डिलिव्हरी होणार असेल तर मग तुम्ही ही सेवा नंतर करू शकता. आपण काय करतो ना, श्रावण महिना पवित्र असतो, मार्गशीर्ष महिना पण तेवढा असतो, आणि बऱ्याच वेळा ना सत्यनारायण घरात चालू आहे आणि मस्त मांसाहार शिजतो आहे तर ते चालणार नाही, आधीच सांगते. सत्यनारायण करायचं असेल तर घरात मांसाहार करू नका. काय होतं ना, आपण दर पौर्णिमेला सत्यनारायण करत असतो आणि जसं मी तुम्हाला सांगते की मार्गशीर्ष महिना तेवढा पवित्र आहे, तर कृपया करून मार्गशीर्ष महिन्यात मांसाहार होणार नाही याची काळजी घ्यावी. अगेन, ताई ऐकत नाही, ताई माझ्या घरचे खातात त्यांना करून देऊ का, मग अशा वेळेस काय करायचं तुम्हाला सांगते. चंपाषष्ठीच्या निमित्ताने पाच दिवस मांसाहार बंद आहे, लगेच दुसऱ्या दिवशी दत्त जयंतीचा सप्ताह सुरू होतो, त्या काळात तुम्ही करून घ्या. म्हणजे काय होतं ना की घरात मांसाहार पण होणार नाही आणि तुमची सेवा पण घडेल. नाही तर मग घरातले म्हणतील की ऑलरेडी पंधरा दिवस झाले आहे, तुझ्या सेवा चालू आहे, मग तुला अजून आठ दिवस पाहिजे का? मग त्याच्यापेक्षा जर तुम्ही सप्ताह काळात भले तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करणार नाही का, पण काही ना काही तर सेवा करतो ना आपण. आपण स्वतः मांसाहार करत नाही, घरच्यांना पण आपण विनंती करतो, मग अशा वेळेस तुम्ही सेवा करू शकता. अशा वेळेस तुम्ही तुम्ही सत्यनारायण करू शकता. सत्यनारायणाला पहिल्या दिवशी मांडणी केली तशीच ठेवायची. आता मी नऊ सत्यनारायण घालणार आहे तर नऊ दिवस माझी मांडणी तशीच राहील. ताई एवढंच आहे. बाळकृष्णाला आणि मांडणी म्हणजे रोज ग्रंथ वाचायचा नाही, सगळं करायचं. बाळकृष्णांच्या मूर्तीवर अभिषेक घालायचा, त्यांची पंचोपचार पूजा करायची. सॉरी, त्याच्याबरोबर गणपती बाप्पा आहे, वरुण देव आहे, यांची पूजा करायची. तर त्याच्यामध्ये वरुण देव आहे, कुलदेवी आहे, गणपती बाप्पा आहे, सगळ्यांची विधिवत पूजा करायची. रोज पूजा करायची. ज्या पद्धतीने आपण दर पौर्णिमेला सत्यनारायणाची पूजा करत असतो त्याच पद्धतीने करायची. एवढंच आहे, मांडणी उचलायची नाही. आपण दुसऱ्या दिवशी मांडणी उचलत असतो, उत्तर पूजा ही शेवटच्या दिवशी करायची. आता जर माझं मी पाच सत्यनारायण मी कबूल केले आहे तर पाचव्या दिवशी माझी सगळी पूजा करून झाल्यावर सहाव्या दिवशी मी त्याची उत्तर पूजा करणार. एवढंच आहे. रोज तुम्ही जे फुलं अर्पण करता ते तुम्ही बदलू शकता. मांडणी हलवली तरी चालते. आता हलवली म्हणजे काय याचा अर्थ पण तुम्हाला सांगते. आता समजा मी एकवीस सत्यनारायण घालणार आहे तर एकवीस दिवसामध्ये ना जो लाल किंवा पांढरं वस्त्र आपण तिथे ठेवलेलं असतं त्याला थोडीशी धूळ लागते किंवा काहीतरी होतं, मग अशा वेळेस तुम्ही फुलं काढू शकता, पानं बदलू शकता. सगळी मांडणी उचलून जर मला वाटलं की नाही थोडीशी धूळ जास्त बसलेली आहे, मला कपडा बदलायचा आहे, सगळी मांडणी काढायची, परत तो कपडा बदलायचा, परत मांडणी करायची. काहीही होत नाही. हलवायचं नाही याचा अर्थ असंच पडू द्यायचं असं पण होत नाही. रोज त्याची पूजा करायची, संपूर्ण अध्याय रोज वाचायचे, रोज अगदी एवढा तरी प्रसादाचा शिरा करायचा, तो तुम्ही दाखवायचा. बघा एवढंच आहे की जेव्हा सत जेव्हा एकादशी असते, एकादशीच्या दिवशी सत्यनारायण करत नाही, तो एकादि एकादशीचा जो काही दिवस आहे तो तुम्ही स्किप करा, म्हणजे मांडणी तशीच ठेवा, पूजा करू नका, कारण बाळकृष्णांना आपण शिऱ्याचा नैवेद्य दाखवत असतो आणि देवांना पण उपवास असतो, मग तो दिवस तुम्ही स्किप करा, तुम्ही त्याच्यानंतर मग तुम्ही सेवा कंटिन्यू करू करू शकता या पद्धतीने, कारण देवांचा पण उपवास असतो आणि आपण शिऱ्याचा प्रसाद दाखवतो म्हणून एकादशीला आपण सत्यनारायण करत नाही. बाकीचं तुम्ही एरवी कधी पण करू शकता. अगदी कुठला वार तुम्ही आजही सेवेला सुरुवात करा. आज शुक्रवार आहे, तुम्ही उद्या सॉरी हा आज शुक्रवार आहे, उद्या शनिवार आहे, तुम्हाला जेव्हा जमेल तेव्हा तुम्ही सेवेला सुरुवात करू शकता.
मांडणी तशीच ठेवायची, रोजच्या रोज बदलायची का? किंवा ताई आमची संतान प्राप्तीच्या सेवा चालू आहे, बाळकृष्ण उचलू शकतो का? हो, उचलायचा. आता कधी कधी असं होईल की मांडणी तशीच ठेवायची. मला माझा रोज देवघरात बाळकृष्ण असणार आहे, फक्त जेव्हा मी पूजा मांडणी करेल तेव्हा तो बाळकृष्ण मी उचलेल, परत ती मांडणी करून जर परत जागेवर ठेवेल, असंही करू शकता. पण ज्यांना वाटतं की नाही आता माझा एकवीस दिवसाचा आहे, नऊ दिवसाचा आहे, तर नऊ दिवस बाळकृष्ण तसाच ठेवायचा, रोज त्यांना आंघोळ घालायची. काही नाही, काहीच त्याचं बंधन नाहीये, कुठले नियम अटी नाहीये, काही नाही. फक्त एक काय आहे की दररोज सत्यनारायण घालायचं. आणि तुम्ही, मी माझा पर्सनली अनुभव सांगते, ही सेवा खूप प्रभावी आहे. तुमच्या इच्छा चांगल्या सद्भावनेने जर तुम्ही चांगल्या सेवेने, चांगल्या श्रद्धेने जर तुम्ही ही सेवा केली तर तुमच्या इच्छा पूर्ण होणारच, होणारच. तुमच्या जे तुमच्या नशिबात नाही आहे, मला मी वैयक्तिक अनुभव सांगते, अशा ज्या काही वस्तू असतात आयुष्यामध्ये ज्या हव्या असतात, कदाचित ते नशिबात पण न-, नसतं, पण आपले कर्म, आपली सेवा, आपला प्रयत्न, कारण याच्या हे जरी सेवा करत असतात तर बऱ्याच वेळा अडचणी निर्माण होतात. कितीही अडचण आली तरी सेवा थांबवायची नाही, सेवेत सातत्य असणं महत्वाचं आहे. पण मी सगळ्या महिलांना कळकळून विनंती करते, नाही ना काही आपण दर पौर्णिमेला मार्गशीर्ष दत्त जयंतीच्या दिवशी आपण सत्यनारायण घालतो ना, त्याच्यानंतर तशीच मांडणी ती ठेवा, नंतर तुम्ही कंटिन्यू करा. म्हणजे मग चार पाच सहा सात आठ नऊ असं करू शकता. आता काय होतं ना, लग्न कार्य असतं, डिलिव्हरी असते, म्हणून तुम्ही आधी पण करू शकता. नाही शक्य होत तर तेव्हाच तुम्ही ती मांडणी करायची, नंतर तो तुम्ही कंटिन्यू करायचा. आता महत्वाचा प्रश्न ताई, आमचे ऑलरेडी बारा सत्यनारायण आम्ही ठरवले होते की प्रति महिना एक सत्यनारायण, असं मी वर्षभरात बारा सत्यनारायण करत दर पौर्णिमेला. मग जर मला अजून अकरा सत्यनारायण करायचं असेल तर तो पौर्णिमेचा सत्यनारायणाची जी सेवा आहे ती ह्या अकरामध्ये आपल्याला मोजायची नाही, कारण ऑलरेडी तो तुम्ही संकल्प केलेला असणार आहे की मी दर महिन्याला एक सत्यनारायण घालेल, असं मी बारा सत्यनारायण करेल. आणि त्याच्यानंतर जर मला मार्गशीर्षमध्ये अकरा सत्यनारायण करायचं असेल तर ते कसं करायचं, तर मग ते पाच तारखेला तुम्ही नंतर अकरा कंटिन्यू करू शकता. आणि अर्थात संकल्प करावा, महाराजांकडे विनंती करावी, संकल्प करावा, तुमचं नाव गोत्र, कुठल्या कारणासाठी तुम्ही हा संकल्प करत आहेत की बुवा आई व्हायचं आहे, संतान प्राप्ती हवी आहे, मुलं बाळ हवे आहे, नोकरी प्राप्ती हवी आहे. जो प्रामाणिकपणे कष्ट करत असतो परमेश्वराची साथ त्याच्यासोबत असतेच. पण आपण म्हण-, म्हण-, म्हणतो ना की नव्याण्णव टक्के तुमचे कष्टच असतात, पण एक टक्का जो ईश्वरी चमत्कार असतो. आणि ना-, महाराज नेहमी म्हणतात की मला चमत्कार करायला आवडत नाही, पण तुमची श्रद्धा, तुमचा विश्वास इतका दृढ असतो की मला त्या गोष्टी करायला भाग पाडतात. म्हणून सांगते की ह्या मार्गशीर्ष महिन्याच्या कालावधीमध्ये तुम्ही नक्कीच, अगदी मी तुम्हाला काय सांगितलं, नाही ना काही जमत, तीन तरी करा, पाच तरी करा, तुम्ही ह्या सेवेचा अनुभव घ्या, तुम्ही स्वतः करा, तुम्हाला काय अनुभव येतो. आणि ज्यांनी ज्यांनी ही सेवा केली आहे नक्की त्यांनी कमेंट करा की ताई मला कुठला कुठला अनुभव आलेला आहे.
शेवटी तुमची श्रद्धा आणि विश्वास खूप महत्वाचा आहे. करता आणि करविता तूच एक स्वामीनाथ, तुम्ही आणि मी फक्त निमित्त मात्र असते. असो, तर सगळ्या महिलांना विनंती आहे की आपणही पारा पारायण करूया. सॉरी आपणही आपण आपलं तर पारायण चालू आहे तरी सुद्धा आपल्याला ज्या काही सत्यनारायणाच्या सेवा सांगितल्या आहे मला जसं जमेल तसं करण्याचा प्रयत्न करा. ताई जर आम्ही सत्यनारायणाला बसलो आणि एक दिवस जर गावाला जायचा वेळ वेळ आला तर काय करावं? तर मग तुम्ही अशा वेळेस जर तुम्हाला गावाला जायचं असेल तर मग तुम्ही गावाला जाऊन या, मग तुम्ही सेवा करू शकता. शक्यतो आहे ना, जर तुमचं संकल्पयुक्त असेल तर परान्न वर्ज्य, दुसऱ्यांच्या घरचं खायचं नाही, हा पहिला नियम आहे. दुसरं येतं ते महत्वाचं की ब्रह्मचर्याचं पालन करावंच. जर तुम्ही कुठल्या पण कारणासाठी करत असाल तरी पण ब्रह्मचर्याचं पालन करावं, मांसाहार होणार नाही याची काळजी घ्यावी. बाकी खूप काही असे नियम नाही आहे. आजच्यासाठी फक्त इतकं. झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथे थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.